या ठिकाणी वैष्णवी शिवाजी घुले इयत्ता 8वीची विद्यार्थिनी आपले विचार आपल्या भाषणातून प्रकट करत आहेत.
जगले ते देशासाठी अन देशासाठीच हुतात्मा झाले. जगले ते देशासाठी अन देशासाठीच हुतात्मा झाले. या भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले, गुलामीतून मुक्त केले. आज 15 ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी सन्मानाचा, उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिवस मानला जातो. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपले बलिदान दिले. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राणपणाला लावले. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठीच लढले, देशासाठीच लढले. अशा या स्वातंत्र्य सैनिकांना माझे कोटी कोटी प्रणाम. स्वातंत्र्यानंतर भारताने खूप प्रगती केली, परंतु आणखीनही काही समस्या आहेत. या समस्यांवर आपण एकत्र येऊन मात करू आणि आपला देश आदर्श व सर्वोत्तम देश बनवू. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, भारत देश महान. जय हिंद, जय भारत.